पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांच्या आदेशान्वये नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध अग्निशस्त्र व हत्यार बाळगणारे गुन्हेगार यांच्यावर कारवाई करण्याबाबत कळवण्यात आलं. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणेमधील गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुवर व समाधान वाजे यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित इसम हा पिस्टलसारखं हत्यार घेऊन पंपिंग स्टेशन चेडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर चेडी इथं खात्रीलायक बातमी मिळाली होती. त्या अनुषंगानं पंपिंग स्टेशन चेडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर चेडी इथं साध्या वेशात जाऊन सापळा रचला होता. सदर ठिकाणी संशयित हालचाली करीत असल्याचं जाणवलं. त्यास पोलीस पथकानं पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून मोठ्या शितापीनं त्यास ताब्यात घेतला. त्याचं नाव व पत्ता विचारला असता प्रशांत विनोद सिंग बाईस, वय 26 वर्ष, राहणार चेडी पंपिंग, निवारा घरकुल, नाशिक रोड असं सांगून त्याच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल, मॅगझिनसह 500 रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं पोलीस हवालदार विजय टेमगर यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपितास ताब्यात घेतलाय.
नाशिक रोड पोलीस ठाणे अंतर्गत गुन्हे शोध पथकातील अंमलदार <clears throat> विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना काल दिनांक 7/12/2024 रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक इसम चेडी पंप स्टेशन पंपिंग इथे एक इसम गावठी कट्टा घेऊन येणार असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही सदर माहिती माननीय उपनी गिरी सर यांना दिली असता त्यांनी आम्हाला खात्री करून पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस हवालदार टेमगर व गुन्हे शोध पथकातील सर्व आम्ही अंमलदार अधिकारी तसेच सपोनी सूर्यवंशी सर यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन त्याच्यावर तिथे जाऊन त्याचे ताब्यात घेऊन त्याच्याकडे झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा एक कट्टा तसेच एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. आणि त्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाणे इथे 653/2024 भारतीय हत्यार कायदा 325 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नेमकं कोणत्या उद्देशाने त्यांनी बाळगली?
त्यावर याचा तपास सध्या चालू आहे. आरोपीस अटक केलेला आहे. आज रोजी न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कोठडी घेऊन पुढील तपास करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुवर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यास महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास टेमगर हे करीत आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण सावंत जगताप, प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार तसंच गुन्हे शोध पथकाचे टेमगर, गोसावी, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, योगेश रानडे आदींनी केली. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.